शेतकरी बंधू नमस्कार, मी Gaurav Jangle, मनोज फर्टिलायझर. तर मित्रांनो, आपण बघत आहोत की यावर्षी गोड कांदा किंवा टोळ कांद्याची लागवड बऱ्याच प्रमाणामध्ये झालेली आहे. नेमका म्हणजे आपण असं म्हणू शकतो की यावर्षी कांद्याचा बाजार झालेला आहे. एवढी लागवड शेतकऱ्यांनी यावर्षी टोळ कांद्याची केलेली आहे. कोणतं पण पीक असो, त्यामध्ये महत्त्वाचा विषय जो राहतो सुरुवातीचा तो राहतो म्हणजे बेसल डोस. आणि या वर्षी शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक चर्चेचा विषय आहे कांद्याबद्दल, तो म्हणजे बेसल डोसमध्ये Silicon आणि Sulphurचा वापर करायला पाहिजे की नाही पाहिजे. आणि ज्या शेतकऱ्यांनी कांद्याची लागवड झालेली आहे, ज्यांचा बेसल डोस झालेला आहे, त्यांनी ड्रिपनी Sulphur किंवा Silicon वापरावे की नाही, हा प्रश्न मला बरेच शेतकरी विचारत आहेत. म्हणून आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ते आपण शेतकऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न करू. नेमकं Silicon आणि Sulphur वापरल्याने आपल्या पिकामध्ये फायदे काय होतात, Silicon आणि Sulphur दिल्याने आपले पीक कशा प्रकारे समोरची भूमिका करत असते, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे पण आपले कांदा उत्पादक शेतकरी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण Silicon समजून घेऊयात. Silicon आपल्या पिकामध्ये कशा प्रकारे कार्य करते आणि Silicon दिल्याने आपलं पीक कोणत्या गोष्टींना बळी पडत नाही हे आपण समजून घेऊयात. तर सुरुवातीला Silicon म्हणजे काय, तर मित्रांनो, जसं झिंक, फेरस, कॅल्शियम, मॅग्नेशियम हे जे मुख्य अन्नद्रव्य आहेत, तसंच Silicon नसलं तरी Silicon हे आपल्या पिकासाठी एक संरक्षक अन्नद्रव्य आहेत. संरक्षक नाही समजलं बरं, सोप्या भाषेत सांगतो. जसं आपल्या माणसाच्या शरीरासाठी रोगप्रतिकारक शक्ती महत्त्वाची असते, तशी सेम भूमिका Silicon आपल्या पिकामध्ये करत असते. म्हणजे आपल्याला माहिती आहे की कांदा हे खूप नाजूक आणि संवेदनशील पीक आहे. याच्यावरती कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव खूप लवकर होतो. Siliconचं जर का आपण ॲप्लिकेशन केलं तर Silicon आपल्या कांद्याच्या पातेवरती एक कडक थर तयार करत असते. कडक थर जर का तयार केला तर जे काही हानिकारक बुरशी आहेत, कीड आहेत, ते आपल्या कांद्यावरती अटक करत नाही, त्यामुळे आपलं पीक रोगास बळी पडत नाही. हे एक सोपी व्याख्या आपण Siliconची म्हणू शकतो. आता आपण Siliconचे आपल्या कांदा पिकामध्ये 5 महत्त्वाचे कार्य कोणते ते समजून घेऊयात. जसं आपण सांगितलं की आपला कांदा खूप संवेदनशील पीक आहे, तर कांद्यावरती सर्वात महत्त्वाची बिमारी ते म्हणजे कीड. कीडमध्ये कोणती मित्रांनो, तर कांदा पिकामध्ये सर्वात जास्त अटॅक जो होतो तो थ्रिप्सचा होतो, म्हणजे तुडतुड्याचा होतो. हे जे रस शोषक किडे असतात, हे आपण जर का बघितलं आपल्या कांद्याच्या पाता जो बाजूला जर का केल्या तर त्यामध्ये आपल्याला हे कीड आढळून येते. हे आपल्या कांद्यातील पातीचा पूर्ण रस शोषून घेतात आणि आपल्या पिकाला कमजोर करते, आपलं पीक पिवळं होत असते. तर जसं आपण सांगितलं की Silicon दिल्यानं आपल्या पातीवरती एक कडक थर तयार होतो. कडक थर जर का तयार झाला तर हे जे हानिकारक कीड आहे यांना आपल्या पातीमध्ये इझिली एंट्री करणं शक्य होत नाही, म्हणजेच एकंदरीत ते आपल्या पातीतील रस शोषून घेत नाही. यामुळे आपलं जे होणारं नुकसान आहे ते होत नाही आणि आपलं पीक हे सशक्त राहते, जे की Siliconच्या वापरामुळे हे शक्य होते. कांद्यामध्ये दुसरं महत्त्वाचं रोग, बुरशीजन्य रोग, तो म्हणजे ब्लाईट, ज्याला आपण करपा सुद्धा म्हणत असतो. मित्रांनो, हे आता बरेच शेतकरी मला फोटो पाठवतात की त्यांच्या कांद्याच्या पाती ज्या आहेत ते मागून असं होत असते. तर हे सुरुवातीचे लक्षण आहेत की आपला कांदा जो आहे हा करपा रोगाला बळी पडत असतो. जर का आपण खतामध्ये म्हणा किंवा ड्रिपने किंवा फवारणीने Silicon जर का आपल्या कांद्यासाठी ॲप्लिकेशन केलं तर हे जे रोगराई आहे हे आपल्याला पाहायला मिळत नाही. म्हणजे एकंदरीत कांदा पिकामध्ये Siliconचा जर का आपण वापर केला तर कीड आणि रोग नियंत्रण आपल्याला चांगलं पाहायला मिळतं. Siliconचा तिसरा महत्त्वाचा रोल आहे उन्हाचा तडाखा सहन करण्याची शक्ती. म्हणजे मित्रांनो, पाण्याची साठवण क्षमता. Silicon पानांमधून होणारे बाष्पीभवन कमी करते, यामुळे कडक उन्हातही कांदा लवकर मान टाकत नाही आणि पाण्याची टंचाई सुसह्य राहते, म्हणजे पाण्याची टंचाई आपल्याला जाणवत नाही. यानंतर मित्रांनो, चौथी महत्त्वाची भूमिका म्हणजे अन्नद्रव्याची उपलब्धता. आता आपण बघतो की कोणतं पण पीक असो त्यामध्ये आपण जास्तीत जास्त कोणतं अन्नद्रव्य देतो, ते म्हणजे फॉस्फरस, स्फुरद, आणि तेच आपल्या जमिनीमध्ये फिक्स अमाऊंटमध्ये पडलेलं राहते, जे की आपल्या पिकाला उपलब्ध होत नाही. Siliconचं जर का आपण ॲप्लिकेशन केलं तर Silicon हे जमिनीमध्ये जे फिक्स झालेलं फॉस्फरस असते, स्फुरद असते, ते आपल्या पिकाला उपलब्ध करून देण्यास मदत करते. त्यामुळे आता स्फुरदचे कार्य तर बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती आहे की पांढऱ्या मुळाची वाढ होणे, फुटव्याची संख्या वाढणे, पिकाची जोमाने वाढ होणे, म्हणजे हे सुद्धा काम अन्नद्रव्य उपलब्ध करून देण्याचं काम सुद्धा Silicon आपल्या पिकासाठी करत असते. आणि पाचवं आणि महत्त्वाचं कार्य Siliconचं ते म्हणजे वातावरणातील बदल जो होते, ज्यामुळे आपलं पीक स्ट्रेसमध्ये जाते, ते सहन करण्याची ताकद Silicon आपल्या पिकाला देत असते. म्हणजे आपण बघतो मित्रांनो, बऱ्याच वेळा जास्त थंडी पडली किंवा अवेळी पाऊस झाला, जास्त आर्द्रता असली तर आपलं पीक हे स्ट्रेसमध्ये जाते, त्यामुळे आपलं पीक पिवळं पडत असते. परंतु जर का आपण Siliconचं ॲप्लिकेशन केलं तर Siliconमुळे पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. म्हणजे जो बायोटिक अबायोटिक स्ट्रेस, जैविक अजैविक ताण आपल्या पिकावरती येतो तो सहन करण्याची ताकद आपल्या पिकाला Silicon देत असते. तर मित्रांनो, आपण बघितलं एकंदरीत 5 महत्त्वाचे कार्य आपल्या Siliconचे आपल्या पिकामध्ये, आपल्या कांदा पिकामध्ये आहेत. हे 5 महत्त्वाचे रोल आपल्या उत्पादन वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. हे जर का आपल्या पिकामध्ये ताण आला नाही, रोगराई आली नाही किंवा पाण्याचा तडाखा बसला नाही तर नक्कीच आपलं उत्पादन तर वाढेल. म्हणून आपल्याला Silicon चा वापर करण्यास काही हरकत नाही. तर Silicon चा वापर करावा किती एकरी? जर का आपल्याला बेसल डोसमध्ये टाकायचा असला तर आपण 40 किलोची बॅग राहते ग्रॅन्युअल फॉर्ममधले किंवा पावडर फॉर्ममध्ये, ते आपण कोणत्या पण खतामध्ये टाकू शकतो. त्यामध्ये आपण महाधनचे 8-21-21 जर का घेतलं तर उत्तम राहील. त्यासोबत Silicon 40 किलो घ्यायचे. किंवा ज्या शेतकऱ्यांची लागवड झालेली आहे, 15 ते 20 दिवस झालेले आहे किंवा 1 महिना झालेला आहे, त्यांनी ड्रीपमधून 1 किलो Silicon नक्की सोडावे. किंवा ज्यांना स्प्रेमध्ये घ्यायचं आहे त्यांनी रिकमेंडेड कंपनी, जे चांगल्या कंपनी असेल त्यांचं Silicon प्रति पंप 15 मिलीसाठी 25 ग्राम Silicon फवारावे. नक्कीच आपल्याला फायदा होईल आणि उत्पादनामध्ये वाढ होईल. मित्रांनो, हा विषय झाला Silicon चा. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे Sulphur. मित्रांनो, कांदा पिकामध्ये Sulphur हे एक पडद्यामागचा हिरो म्हटलं तरी काही हरकत नाही. एवढे महत्त्वाचे कार्य आपल्या कांदा पिकामध्ये Sulphur चे राहते, ते आपण सांगण्याचा प्रयत्न करूयात. तर Sulphur घेताना आपल्याला महाधन कंपनीचे बेनसल्फ हे एकरी 10 किलो ते 20 किलो आपल्या जमिनीनुसार घ्यायचे आहेत. तर Sulphur घेताना बेनसल्फच का बरं घ्यायचे आहेत? तर हे superfast release technology base sulphur आहे, म्हणजे हे स्लो रिलीज Sulphur आहे. हे जर का आपण पहिले बेसल डोसमध्ये टाकलं तर हे आपल्या जमिनीमध्ये 60 ते 80 दिवस राहते आणि पिकाच्या उपलब्धतेनुसार कार्य करत राहते. तर आपण Sulphur ला का बरं एवढा हाय रेट करतो, एवढं महत्त्व का बरं देतो? तर मित्रांनो, Sulphur चं एकच कार्य नाही, तर Sulphur चे आपल्या पिकासाठी 4 ते 5 महत्त्वाचे कार्य आहेत. जसे की आपल्याला माहिती आहे की Sulphur एक बुरशीनाशक सुद्धा काम करते. Sulphur हे एक नैसर्गिक बुरशीनाशक आहे आणि आपण बघत असतो की सुरुवातीला पहिले 40 दिवस असते, 40 दिवसापर्यंत आपल्या कांदा पिकामध्ये बरेच मर लागत असते. तर इतर बुरशीनाशक तर आपण सोडतोच, परंतु Sulphur जर का आपण दिलं तर मर लागायचे चान्सेस सुद्धा कमी होत असतात. हे एक महत्त्वाचं कार्य. दुसरं महत्त्वाचं कार्य Sulphur चं ते म्हणजे आपण जे काही न्यूट्रिशन देतो पिकाला, NPK झालं, मायक्रोन्यूट्रिएंट झालं, जे फिक्स फॉर्ममध्ये आपल्या जमिनीत पडले राहतात, जे पिकाला उपलब्ध होत नाही, ते उपलब्ध करून देण्याचं काम सुद्धा आपल्या पिकामध्ये Sulphur चं राहत असते. म्हणजे Sulphur दिल्यामुळे आपले अन्नद्रव्य आपल्या जमिनीला, आपल्या पिकाला मिळत असतात. हे दुसरं महत्त्वाचं कार्य. Sulphur चं तिसरं महत्त्वाचं कार्य म्हणजे आपल्या पिकाची काळोखी टिकून राहते. कांद्याची लागवड आपण थंडीमध्ये करतो. थंडीमुळे आपण बघतो की आपल्या वरचे पाथा आहेत त्या पिवळ्या पडतात, झाड पिवळं पडते. Sulphur जर का आपण दिलं तर नैसर्गिक बुरशीनाशक तर आहेच, सोबत हे एक अन्नद्रव्य सुद्धा आहेत. हे पिकाची काळोखी मेंटेन ठेवण्यास फार मोठी महत्त्वाची भूमिका पार पाडत असते. मित्रांनो, सोबत कांद्यामध्ये सर्वात मोठी जे परेशानी राहते ते म्हणजे साईजची, कांद्याचा आकार आणि वजन ते वाढवण्याचं कार्य सुद्धा Sulphur आपल्या पिकामध्ये करत असते. सोबत कांदा काढून ठेवल्यावर जे स्टोरेज कॅपॅसिटी असते, जर का आपण Sulphur आपल्या कांद्याच्या बेसल डोसमध्ये दिलं तर आपण जास्तीत जास्त दिवस कांदा ठेवला तरी पण आपल्या कांद्याची क्वालिटी ए ग्रेडमध्ये राहत असते, ए ग्रेडमध्ये राहत असते. परंतु जर आपण Sulphur नाही दिलं तर तो फरक आपल्याला दिसून येतच असते.
एवढे महत्त्वाचे कार्य आपल्या पिकामध्ये Sulphurचे आहे, म्हणून आपल्याला Sulphur आपल्याला वापरायला काही हरकत नाही. जर का ड्रिपने द्यायचं झालं तर आपण एकरी 3 किलोपर्यंत देऊ शकतो. चांगल्या कंपनीचे घ्यावे, त्यामध्ये जे आपल्याला माहिती असेल कोणत्या पण कंपनीचे घ्यावे, फक्त पाण्यामध्ये लवकर विरघळणारे पाहिजे. किंवा ड्रिपनं जर का खतामध्ये जर का द्यायचं झालं तर आपण महाधन कंपनीचं बेन्सल एकरी 20 ते 10 किलोपर्यंत घेऊ शकतो. तर मित्रांनो, एकंदरीत कार्य आपण Sulphurचे समजून सांगण्याचा प्रयत्न केला. सोबतच आधी आपण Siliconचं पण कार्य सांगितले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जे पण आपले कांदा उत्पादक शेतकरी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद. Gaurav Jangle, Manoj fertiliser.